झाली सगळी सामसूम झाली. काल लय पाहुणे पण सगळी आपापल्या गावाला गेली आणि स्वयंपाक करायचा चाललाय. कर म्हणा.
अरे थापी वड्या करतीन, मला थापून देईना ती. थापता थापता
बेसन पोळे कर की का आजे. चपाती करायची ना
खाऊ नको तसं.
हा हो करायची की.
आजे? चपाती करायची ना? मला लय दिवस झाले बेसन पोळी करू वाटते. कर की बेसन पोळी.
तुला सकाळी ती भारी करती, आता नाव सुद्धा काढ नको आजच्या दिवस.
आता कर ना. चपातीच्या ह्याच्यावरच कर, लगेच कालवून देतो मीच देतो कालवून. थांब.
अरे दादिया लय उकारते या.
अगं तू फक्त
आणि ते करड इकडं.
अरे ही थापी वड्या केल्यात पिल्या,
तू फक्त मला काढून दे, मला इथं काढाय मला नाही ते आवडत.
थोडस त्याच्यात ठेव.
तू एकच घास खा,
हा, ते करड ही कडक
लय छान लागतं या.
तू फक्त एक घास खा.
त्याच तव्यावर मला फक्त कालवून दे. माझं मी मला ते उलटा येतं, बार भाजा येतं, बरोबर येतं, मी माझं करतो.
बर बर चालल्यात आमच्या अशा थापे वड्या करायच्या. कसं होतंय उन्हाळ्याने काय खावाटा ना काहीतरी. आता पीठ लाडूला आणलेलं उरलंय आणि दळून बी आणलं.
हम्म. आणि आता सगळी पाहुणे गेले, काय कर म्हणा, नाहीतर रोज काल काल कालवा.
आता गेली पाहुणी रावळी सगळी गेली बाया, काय करायचं. आणि पोरांचं चाललंय आमकं कर तमकं कर, आता चाललंय.
आता हे कापून टाकणार, कापून भाजणार का तव्यात?
नाही नाही असंच
तुकडं करणार.
तुकडं कापायचं नुसतं.
मग त्यापेक्षा असंच कालवून खायचं की चपाती बरं का तुकडं करून काय खायचं?
हा असत ना पोरींचा नादवायच्या नादवायच्या र.
डायरेक्ट कढईत नसतं, डायरेक्ट ताटात घेऊन खायचं.
छान दिसत.
डायरेक्ट नाही तर तसंच ताटात घ्यायचं, ते कढईत खायचं बिनमोकार.
अरे पण नादवायचे ते.
वड्या करायचं आणि हे करायचं.
हा बेसन केलंय फक्त आपलं त्याला
ती फक्त छान दिसत म्हणून असं.
आणवायचं आवडीने खाते ती एवढंच की.
पण बेसन पोळी कर.
बघितलंय का कुणाचं काय कुणाचं काय.
आणि बाहेर मम्मीची चालल्यात भांडी घासायची. आलीच भांडी घासून मम्मी.
आजी
काय म्हणत होती?
नाही नाही
आली की रस करायचा आहे. आंब धुवून आणलं.
अयो रस करायचा आहे वय.
नाही आजी, आपलं घर
हो.
एक काम कर, माझ्यावरचा रस
तिथं. आजी,
हाय घरात
एक आंबा दे.
की घर आपलं
आंबा, हाय घरात आंबा.
हाय का?
हम्म.
कुणी आणले तर?
आजीनी.
आजीने,
कधी?
माझ्या मामाच्या
मामाच्या आजीने काल आणलं होतं.
आपल्या राना, आपल्या काय मामाच्या गावाला आल्यात काय आंबा त्या रानात?
आ मामाच्या रानात आल्या तर.
आणि दोन असलं मोठं लिंब आहेत ना, काय आंब्याचे झाड आहेत ना, त्यांना लय आंबा येतात दरवेळेस.
ओके.
मम्मी सांडच देऊ का?
हाय तर ही काय चाललंय तुमचं? झालं का शिकव? ओ कढईचं रे रस करलाय आताशी ही झालंय, अजून चपात्या लाटायच्या त्या.
अगं थापी वड्या कोरडेच खाते ती पोरं.
आहो पण बघा ना ज्ञानेश्वरीने खाली घराला तो का ती कढई
काय लावलंय तुम्ही? आणि आता मम्मी रस करते या.
असून द्या, बाय बाय.
अरे रस या सगळे रस चपाती खायला मस्तपैकी. लय छान आंबा आहे, इतका वास असला भारी येतो का नाही ह्या आंब्याचा.
गोड तर लय लागतो.
होय, किती इथं
हाय तर आणखी एवढंच
आणि लय दिलं का पिळून आपण किती रस आहे?
तुम्ही सगळ्यांनी आंबा खाल्ल्यात नाही, नंतर चार पाच खाल्ल्या असत्या.
हाय ते.
चार कुठं का दोनच खाल्ला तो.
ए ही दे की
बर खाऊन दे की रे दाद्या, खायलाच असत ती.
चार पाच एकटीने.
दोनच खाल्ला तर आणल्यापासून.
चिवे, तू कधी खाल्ल्यात? तू तर मोजूच शकत नाही तू कधी खाल्ल्यात.
काय बोलते विचार मम्मीला.
चिवणी लय खाल्लं.
तवा कुठे?
वा,
हो का तवा.
अरे चिवीने दहा पंधरा तरी खाल्लं तर.
ती किती बोट आहेत?
अरे शांत बसा ना.
किती बोट आहेत ती?
मी पण दोनच खाल्लं र, दोनच खाल्लं.
हो का आता चपात्या लाटायच्या.
असलं असलं आंबा आवडते देवा, बाहेर बी पण नाही.
हाय की.
हाय बाहेर ही झालाय थांबा.
ते एक तर दरवाजा ही झालता.
तर कशा वाटतात तुम्हाला ह्या वड्या मला सांगा. कोणा कोणाला ही वडी आवडती? मला तर लय आवडती बाबा.
हो.
आजी कापायची ही.
योग्य वाईस नेऊन दे.
कसली लागती?
आजी करायच्या का चपात्या?
करायच्या चपात्या मस्त अशा तीही करणार.
हम्म.
तर आज दुपारी काय व्हिडिओ काढला नाही, आज कालचाच इतकाही झालंय ना त्याच्यामुळं कॅपॅसिटीच नाही करायची.
त्यातलं कुठं खाते, ह्यातलं खा ना.
पण पोरां हा थांबा मी लावती वर, थांबा.
काय ग बाला बल्ली साठ लाख काय?
ती लाकूड मोडलं या.
Bye bye.